बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN. Nanded Lok Sabha मतदारसंघातील महाविकास आघाडी तथा काँग्रेसचे उमेदवार वसंत चव्हाण यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. सविस्तर बातम्या पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. नांदेड जिल्ह्यात काँग्रेसला नेता नाही, काँग्रेस संपली अस वातावरण महाराष्ट्रात निर्माण केलं गेलं होतं. याला सामान्य काँग्रेस कार्यकर्त्यांनी आज रस्त्यावर उतरून विरोधकांना प्रत्युत्तर दिलं, असे नांदेडच्या राजकीय वर्तुळात मानले जात आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी तथा काँग्रेसचे उमेदवार वसंत चव्हाण यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. नांदेड जिल्ह्यात एका बाजूला राजकीय नेते विरुद्ध दुसऱ्या बाजूला सामान्य मतदार अशी लढत होण्याचे चिन्ह दिसत आहे. आज तरी असे चित्र उभे राहिले आहे. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तोंड काळ, त्याच्यात पुन्हा काळ, त्याच्या मनात काळ, सगळं काळ केलं. 5 वर्षामध्ये या माणसाने या जिल्ह्याचा नायनाट करून टाकला. अशा माणसाला आपण मतदान देणार का आहोत का, याचाही आपल्याला विचार करायचा आहे. मित्रांनो, जास्त बोलत नाही.
आयोजित करण्यात आली होती.
बरेच वक्ते बोलणार आहेत, मला 2 मिनिटाचा टाइम दिलेला आहे. मित्रांनो, आपल्याची लढाई करा म्हणलं तर आपल्याला संविधानाची लढाई लढायची आहे.
काँग्रेस पक्षाच्या
उद्याची लढाई आपल्याला युवकांच्या हाताला काम मिळणार आहे, याची लढाई लढायची आहे. माझ्या माता भगिनीला काम भेटलं पाहिजे याची लढाई लढायची आहे मित्रांनो. त्याच्यासाठी मित्रांनो, येणाऱ्या 26 तारखेला संविधान.